Watch your parents have sex every day for the rest of your life.
Comedian समय रैनाच्या इंडियाज गॉट लेटेंट शोमध्ये वादग्रस्त विधान केल्यानंतर युट्यूबर आणि पॉडकास्टर रणवीर अलाहाबादियाच्या अडचणीत वाढ झाली. एकीकडे सोशल मीडियावर त्याच्यावर कडक टीका होत असताना रणवीर आणि समय रैना यांच्या विरुद्ध अनेक राज्यांमध्ये FIR दाखल करण्यात आली. नक्की विषय काय झालाय, ranveer allahbadia कोण आहे, इंडिया गॉट लेटेंट शोचा होस्ट समय रैना कोण आहे, तसेच ते युट्यूबद्वारे किती कमवतात, तसेच त्या शोमध्ये रणवीर अलाहाबादिया यांनी कोणतं वादग्रस्त वक्तव्य केलंय, इंडियाज गॉट लेटेंट हा शो नक्की काय आहे व यावर फडणवीस यांनी काय उत्तर दिलं व प्रसिद्ध गायक बी प्राक यांनी सोशल मीडियाद्वारे अलाहाबादियावर आपला राग कसा व्यक्त केला, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेणार आहोत. तर पूर्ण माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जे आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आले त्यांनी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता वेळ न घालवता सरळ विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे, ranveer allahbadia समय रैनाच्या इंडियाज गॉट लेटेंट शो मध्ये गेस्ट जज म्हणून गेला होता. येथे त्याने एका स्पर्धकाला त्याच्या पालकांच्या लैंगिक जीवनाबद्दल एक वादग्रस्त प्रश्न विचारला. तो प्रश्न कोणता ते पुढे सांगतो, त्याआधी आपण स्टेप बाय स्टेप जाणून घेऊया. सर्वात पहिले रणवीर अलाहाबादिया हा नक्की कोण आहे थोडक्यात सांगतो. रणवीर अलाहाबादियाबद्दल बोलायचं झालं तर तो 7 युट्यूब चॅनल चालवतो आणि त्याचे सुमारे 1.2 कोटी फॉलोअर्स आहेत. जर अहवालांवर विश्वास ठेवला तर तो या माध्यमातून दर महिना सुमारे 30-35 लाख रुपये कमवतो. याशिवाय तो शो आणि ब्रँड ॲडव्हर्टायझिंगमध्ये भरपूर कमाई करतो. त्याची अंदाजे एकूण संपत्ती सुमारे 60 कोटी रुपये असल्याचं सांगितलं जाते. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की रणवीर अलाहाबादिया याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून नॅशनल क्रिएटिव्ह अवॉर्ड सुद्धा मिळालाय. आता झालं रणवीर अलाहाबादियाचं. आता जाणून घेऊया समय रैना कोण आहे. samay raina stand up comedian असल्यासोबतच एक युट्यूबर देखील आहे आणि तो कॉमिकस्तान सीझन 2 चा विजेता आहे. कॉमिकस्तान म्हणजे एक स्टँडअप कॉमेडियनची स्पर्धा आहे जी अमेझॉन प्राईमवर रिलीज होते. तसेच समय रैना एक प्रसिद्ध सोशल मीडिया सेलिब्रिटी आहे आणि त्याच्या युट्यूब चॅनलचे 70 लाखहून अधिक सबस्क्रायबर आहेत. त्याच्या युट्यूब चॅनल व्यतिरिक्त समय रैना लाईव्ह कॉमेडी शोद्वारे देखील भरपूर कमाई करतो. माहितीनुसार समयचे महिन्याचे उत्पन्न 1 ते 1.5 कोटी रुपये आहे आणि त्याची एकूण संपत्ती सुमारे 140 कोटी रुपये असल्याचं म्हटलं जाते. आता इंडियाज गॉट लेटेंट शो हा नक्की काय आहे थोडक्यात जाणून घेऊ. एक टॅलेंट हंट शो जिथे भारतातील स्पर्धक स्टँडअप कॉमेडी किंवा काही गोष्टींद्वारे आपलं टॅलेंट दाखवतात. टॅलेंट दाखवल्यानंतर सेलिब्रिटी परीक्षक आणि प्रेक्षकांच्या स्कोर सेम आले तर विजेत्याला रोख बक्षीस आणि मनोरंजन उद्योगात संधी मिळते. पण इथे स्टँडअप कॉमेडीच्या नावाने अश्लीलतेचे कमेंट्स पाहायला मिळतात. तसेच वैयक्तिक अश्लील टिप्पणी सुद्धा केली जाते, मग त्या शिव्या असतील किंवा एखाद्या चारित्र्याबद्दल अश्लील कमेंट असतील. असा स्टँडअप कॉमेडीच्या नावाखाली अश्लीलतेचा शो आहे असं म्हणता येईल. आणि सध्या तरुण वर्गाला असे शो बघण्यात जास्त इंटरेस्ट असल्याचं पाहायला मिळते. तसेच गेल्या काही वर्षात या शोमध्ये करण जोहर, किरण खेर, मलायका अरोरा आणि पूनम पांडे, राखी सावंत इतर असे वेगवेगळे जज येऊन गेले. आता मुद्द्याकडे वळूया. रणवीर अलाहाबादिया या शोमध्ये एका स्पर्धकाला विचारले, तुम्हाला तुमच्या आई वडिलांना आयुष्यभर दररोज जवळीक साधताना पाहायचंय का किंवा तुमच्या पालकांना त्यांच्या जवळच्या क्षणांमध्ये सामील केल्यानंतर तुम्हाला त्यांना पुन्हा कधीही संबंध करताना पाहायचे नाही का?
Watch your parents have sex every day for the rest of your life? Whoa! Or would you join in once and stop it forever?
He clip social मीडियावर व्हायरल झाली. तुम्हाला तुमच्या आई वडिलांना आयुष्यभर दररोज जवळीक साधताना पाहायचंय का? किंवा त्या जवळीक साधल्यानंतर तुम्हाला त्यांच्यात जॉईन व्हायचंय का? अशी अश्लील कमेंट ranveer allahbadia यांनी केली होती. ही क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाली आणि लोक संतापलेच नाहीत तर राष्ट्रीय मानवाधिकार आयोगानेही रणवीरच्या टिप्पणीची दखल घेतली आणि यूट्यूबला पत्र लिहिले. ranveer allahbadia यांच्याबाबत आसाम पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि राज्याचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांनी स्वतः त्यांच्या ट्विटर हँडलवर ही माहिती दिली. याशिवाय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही असा इशारा दिलाय की जर शिष्टाचाराची मर्यादा ओलांडली गेली तर कारवाई केली जाईल. समय रैनाच्या इंडियाज गॉट लेटेंट या शोबाबत मुंबई पोलीस आयुक्त आणि महाराष्ट्र महिला आयोगाकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे. तसेच यावर प्रसिद्ध गायक बी प्राक यांनीही रणवीर अलाहाबादियावर सोशल मीडियावर पोस्ट करत आपला राग व्यक्त केलाय.
मैं ना यार एक पॉडकास्ट में जाने वाला था अभी, जो beer biceps, and we cancel that. क्यों? क्योंकि आपको पता है कि वो ऐसी पथेटिक थिंकिंग है। समय रैना के शो पे लोगों को गालियां देना, ये हमारा कल्चर ही नहीं है। आप सनातन धर्म को प्रमोट करते हो, स्पिरिचुअलिटी की बात करते हो, इतने बड़े बड़े लोग आपके पॉडकास्ट पे आते हैं, इतने बड़े बड़े संत आते हैं आपके पॉडकास्ट पे, और आपकी इतनी घटिया सोच है। हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि आप ऐसा कंटेंट मत बनाइए कि जो आने वाली जनरेशन को खराब कर दे।
या सगळ्या मुद्द्यावर तुमचं मत काय, तुमची प्रतिक्रिया काय, तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी विषय असा या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.